अखेर कांदा शेतकऱ्यांसाठी आली आहे श्रीलंका देशातून सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या बातमीचा काय परिणाम होणार, कांद्याच्या बाजारभावामध्ये वाढ होणार का, देशांतर्गत असो किंवा देशाच्या बाहेर असो, कांद्याच्या संदर्भात काय हालचाली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपला प्रयत्न असेल. मित्रांनो, त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यभरातील वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभावसुद्धा सांगणार आहे. कोणत्या अशा दोन बाजार समिती जिथे कांदा 3000पर्यंत गेला जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व बातमीचा आढावा. मित्रांनो, कांद्याचे भाव सांगण्यापूर्वी एक आनंदाची बातमी अशी आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2024-25 बुलढाणा जिल्ह्यातील 89,629 शेतकऱ्यांसाठी 127.50 कोटी रुपये मंजूर आहे. सप्टेंबर 2025च्या पहिल्या आठवड्यापासून थेट खात्यात रक्कम वाटप होणार. आता जाणून घेऊ कांद्याचे बाजारभाव, नंतर श्रीलंकेची बातमी. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. पारनेर उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1900, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 19,800 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1799 रुपये. त्यानंतर लासलगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा 17,870 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1880 रुपयापर्यंत भाव गेला. त्यानंतर कामठी येथे लोकल कांदा 4 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2030 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर वाई येथे लोकल कांदा 25 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर वडगाव पेठ लोकल कांदा 250 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंत भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा 5 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा मित्रांनो बघा 360 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3000 भाव या ठिकाणी झाला आहे. त्यानंतर सोलापूर लाल कांदा 8760 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंत भाव सध्या सुरू आहे. दौंड केडगाव 2960 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत या ठिकाणी भाव सध्या सुरू आहे. चंद्रपूर गजवड या ठिकाणी सुद्धा 380 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3000चा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, आता बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अशी आहे की श्रीलंकेकडून 5 पटीने कांदा आयात शुल्कात वाढ, स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी निर्णय. आता या निर्णयाचा काय परिणाम होतोय जाणून घेऊ. मित्रांनो, श्रीलंकेत भारतातून कांद्याची निर्यात केली जाते, मात्र गेल्या काही वर्षात कांद्याची उपलब्धता पूर्ण करण्यासाठी श्रीलंकेत स्थानिक शेतकरी कांदा उत्पादन घेत असून सध्या तेथे खरीपातील कांदा बाजारात दाखल झाला आहे. देशांतर्गत कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी श्रीलंका सरकारकडून ऑगस्ट अखेर आयात शुल्क वाढवले जाते. यापूर्वी आयात शुल्क 10 श्रीलंकन रुपये प्रति किलो असे होते. आता 27 ऑगस्टपासून ते 50 श्रीलंकन रुपये लागू करण्यात आले आहे. श्रीलंकेत दर महिन्याला कांद्याची सर्वसाधारण गरज 25,000 टन आहे. भारतीय कांदा निर्यातदारांनी दिलेल्या माहितीनुसार भारतातून दर आठवड्याला सरासरी 2500 ते 3000 टन कांदा श्रीलंकेत निर्यात होतो. मात्र अस्थिर कांदा निर्यात धोरणामुळे श्रीलंकेला फटका बसला असल्याने देशांतर्गत कांदा लागवडीला चालना मिळाली आहे. आणि मित्रांनो, येथे स्थानिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी श्रीलंकन सरकारचे अर्थ व नियोजन मंत्री अनुरा कुमार दिसानायके यांच्या आदेशानुसार हा निर्णय लागू करण्यात आला आहे. इतर देशाप्रमाणे श्रीलंकेकडून भारतीय कांद्याला आयात बंदी केली जात नाही. मात्र स्थानिक कांदा उत्पादन सुरू झाल्यानंतर आयात शुल्क वाढ केली जाते. पुढील महिनाभर देशांतर्गत गरज भागवण्यासाठी कांदा उपलब्ध असल्याने हा निर्णय कायम राहणार आहे. तर स्थानिक माल संपताच आयात शुल्क पूर्वीप्रमाणे होऊन निर्यात लवकरच पूर्ववत होईल, असे सुद्धा या ठिकाणी निर्यातदारांनी सांगितले आहे. मित्रांनो, भारतीय निर्यातदारांना 16 रुपये प्रति किलो शुल्क. श्रीलंकन सरकारच्या पूर्वीच्या आयात शुल्काप्रमाणे प्रति किलो कांद्याचे आयात शुल्क भारतीय रुपयामध्ये 3 रुपये 33 पैसे इतके होते. आता प्रति किलो मागे 16 रुपये 66 रुपये इतके द्यावे लागणार आहे, असे माहिती हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष विकास सिंह यांनी दिली. मित्रांनो, चला आपलं काम आहे अपडेट देणं. तुम्हाला पुढची अपडेट बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया.